नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज तेरा मार्च दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा तेरा मार्च आणि चौदा मार्च या दोन दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम ज्या काही सक्रिय आहेत, एक पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय आहे. त्याच्यामुळे आज आणि उद्या हिमवृष्टीचा अंदाज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागातून आहे. हाच डब्ल्यू डी पंधरा तारखेला पूर्णपणे या भागात येईल, त्याच्यामुळे पंधरा तारखेपासून हिमवृष्टी या भागातील थांबणार आहे. त्याचवेळी छत्तीसगडपासून कर्नाटकपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा पंधरा तारखेला सक्रिय होणार आहे. आत्ता पण तो सक्रिय आहे, पण तीव्र नाही आहे, कमजोर आहे आणि पंधरा तारखेच्या पुढं तो हळूहळू तीव्र व्हायला सुरुवात होईल. आणि त्यावेळीच काय होईल की बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो जो चालू आहे, ह्या फ्लोमधून ढग जे आहेत ते वरती यायला सुरुवात होतील आणि या भागात ढगांची निर्मिती होईल. विदर्भ, छत्तीसगड, पश्चिम बंगाल तसेच उडीसा या भागातून ढगांची निर्मिती पंधरा तारखेपासून होणार आहे. त्याच्यामुळे पंधरा तारखेपासून या भागातून पावसाचा अंदाज आहे. आपल्या राज्यात सुद्धा पावसाचा अंदाज पंधरा तारखेच्या पुढे आहे. पुढे ते सविस्तरमध्ये आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्याच्यानंतर सध्या महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर अंशतः ढगाळलेलं हवामान गडचिरोली जिल्ह्यातून दक्षिण भागातून आहे. पावसाची शक्यता आज राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही. अजून अंशतः ढगाळलेलं हवामान चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या भागातून कुठेतरी हलके मध्यम ढग आज म्हणजेच तेरा मार्च रोजी दिसतील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही. हे जे सर्व जिल्हे आहेत त्या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. उद्यासुद्धा थोडंफार गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता काय उद्यासुद्धा म्हणजेच चौदा मार्च रोजी सुद्धा नाहीये. मात्र पंधरा मार्चपासून थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भात चालू होणार आहे. त्याच्यामुळे पंधरा सोळाला या भागातून ढगाळलेलं हवामान राहील आणि सतरा मार्च, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस मार्च या पट्ट्यातून गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस अवकाळी उन्हाळी आहे, त्याच्यामुळे सार्वत्रिक असा नसेल. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. पण सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस या तीन ते चार दिवसात या सर्व जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राज्यात काय पावसाचा अंदाज पुढील पाच ते सहा दिवसातून दिसत नाहीये, पण थोडाफार याच्यात जरी काय बदल झाला तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच सांगू.
बाकी तापमानाबद्दल जर पाहायचं गेलं तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील तापमान हे मागील दोन ते तीन दिवसापासून भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. विदर्भात एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सक्रिय आहे. तसेच मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे सदोतीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात सुद्धा छत्तीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पस्तीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आणि पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत पस्तीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान मागील दोन तीन दिवसापासून तापमान सक्रिय आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.